Kolhapur महापालिकेची हद्दवाढ होणं गरजेचं आहे. सुरुवातीला शहरालगतची गावं हद्दवाढीत घ्यावी लागतील, त्यासाठी लोकप्रतिनिधी आणि संबंधित ग्रामस्थांचं एकमत होणं गरजेचं आहे. लवकरच नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी Kolhapur महापालिकेच्या हद्दवाढीबद्दल चर्चा करू, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आज शासकीय खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठका संपल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. रविवारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि हद्दवाढ कृती समिती यांच्यात बैठक झाली. त्याच्या अनुषंगानं नामदार मुश्रीफ यांना पत्रकारांनी विचारलं. यावेळी नामदार मुश्रीफ यांनी Kolhapur महापालिकेची हद्दवाढ झालीच पाहिजे असं सांगून पहिल्या टप्प्यात शहरालगतची गावं महापालिका हद्दीत घ्यावी लागतील असं स्पष्ट केलं.
नाही, माझं मत पहिल्यापासूनच Kolhapur शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासून जी आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि ह्याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधी घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हद्दवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतंय.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत या संदर्भात साहेब, कोण आडवं नेमके येतात ते?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तर काय आता त्रास आहे?
आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्याला हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे लवकरच कोल्हापूरच्या हद्दवाढीबद्दल चर्चा करू असंही मुश्रीफ यांनी सांगितलं. दरम्यान पालकमंत्री या नात्यानं रविवारी वाशिममध्ये ध्वजारोहण करून मुश्रीफ तातडीनं कोल्हापूरला परत आले. त्यामुळं पालकमंत्री पदावरून ते अजूनही नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्याचाही खुलासा मुश्रीफ यांनी केला. श्रद्धा और सबुरी या तत्वानुसार आपली राजकीय वाटचाल सुरू असून आपल्या भावना उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कळवल्या आहेत अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
मी झेंडावंदन करून आलो. मी Kolhapur ला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो. आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळवलेलं आहे म्हणून. आता ज्यावेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक घेईन.
अ, मंत्री आहात.
अजितदादा पवार माझे नेते आहेत, त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगित सांगितलं तुम्हाला.
दरम्यान cpr चा परिसर अतिक्रमणमुक्त करणारच असा निर्धारही त्यांनी बोलून दाखवला.